हो का, कशामुळे रुसले बघा, कारण काय बाहेर नेलं नाही म्हणून. तर उठलं सुटलं बाहेर न्यायचं, उठलं सुटलं बाहेर न्यायचं. किती दिवसाला? आठ दिवसाला. आठ दिवस झालेत का जाऊन? होय
बोलले का तुम्हाला?
झालेत का विचारलं, बोल म्हणलं नाही, झाले आहेत का?
नाही झाले.
कसं आहे ठसका भेटला का? आठ दिवसाला बाहेर जायचं, एक बाहेर एक रोडवरच घर का वाटा लागले आता. तसंच विचार तर तीच चालू आहे आता.
काय सांगा लागले चाड्या
कोणी सांगितले?
तुम्ही? कोण?
साडे सांगितलेत का मी? पण मला काय म्हणायचं आहे, आठ आठ दिवसाला कुणी सांगितले? सारखं सारखं बाहेरचं खाणं चांगलं आहे का सांग?
चांगला आहे आमच्यासाठी, चांगला आहे.
कशाला चांगलं आहे?
आम्हाला बाहेरच लागते खायला.
पण गपचूप घरात जी तू करेल तीच आम्ही खाणार आहे. मग करताना चांगलं करायचं काय आहे का मग प्रॉब्लेम
आम्हाला आमच्या हातचं खावटत नाही, पण ही प्रॉब्लेम आहे,
आमच्यात?
सगळ्यात मोठा प्रॉब्लेम. कळलं का?
नरड दाबायचं का असं
बरोबर.
लगेच जास्त हात दाबून धरायचा आहे का नाही?
खरं खरं दावे की मग
खरं खरं दाबाय मग.
टेन्शन तर झालं तुमच्या मागचं. आठ दिवसाला बाहेर न्यायचं, डोकं खायचं नाही बिना कामाचं. गपचूप चला बाहेर
कुठं कुठं जायचं गपचूप बाहेर?
नूडल्स मंचुरियन खायला.
नूडल्स, मंचुरियन, पाणीपुरी, आईस्क्रीम सगळं खायचं आहे.
ही ही
हे हे म्हणा अजून खायचं चालू आहे तुमचं आणि काय तुमचं तुम्हाला मिळ आहे का बघायला का?
काय नाही, चला गपचूप. येणार असलं तर सांगा, नाहीतर मला लय काम धंदे पडलेत घरात.
कुठं नाही कराय मग घरातलीच कामं धंदे.
चला की.
पण मला काय म्हणायचं आहे, ते लाडक्या बहिणीच्या अकाउंटवरचे पैसे काढत जाईल मग.
तेवढा डोळा आहे तुमचा, हुशार आहे की लय. ते नाही,
आता आता म्हणल्यावर ठसका कसा लागतंय लाडक्या बहिणीचे पैसे काढा, ते ठेवायचे साठवून नोटाला नोट लावून आणि आमच्या पैशावर डोळा ठेवायचा आणि खर्चून टाकायचा.
ती आहे आमची सेव्हिंग, कळलं का?
हम्म सेव्हिंग. आधी ती लाडक्या बहिणीचे पैसे काढायचे अकाउंटवरचे आणि मग जायचं फिरायला आणि कुठं नोटा खर्चाला जायचं.
काही नाही, तुम्ही असताना आम्ही आमचे पैसे खर्च करतो, कळलं?
हा तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते आपला कमेंट करून सांगा. सांगा जरा, समजा
काय सांगा जरा,
सांगा जरा म्हणून अजून वरून.
काय सांगू नका. न्या न्या असं कमेंट करा, न्या वहिनीला बाहेर असं कमेंट करा.
हा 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 हा
कळलं?
बाय बाय मित्रांनो.
<laughs> Bye bye.